दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय railway R R B N T P C मार्फत आठ हजार एकशे तेरा जागांचे ग्रॅज्युएटपदी भरती दोन हजार चोवीस. Railway Recruitment Board R R B N T P C आठ हजार एकशे तेरा ग्रॅज्युएट पोस्ट रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस. पदवीधर किंवा पदवीधर टायपिंग इंग्रजी हिंदी. कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर एक हजार सातशे छत्तीस जागा. स्टेशन मास्तर नऊशे चौऱ्याण्णव जागा. गुड्स ट्रेनर मॅनेजर तीन हजार एकशे चव्वेचाळीस जागा. Junior account accountant assistant cum typist पाच हज एक हजार पाचशे सात जागा. सिनियर क्लर्क लिपिक कम टायपिस्ट सातशे बत्तीस जागा. एकूण आठ हजार एकशे तेरा जागा. वयोमर्यादा एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते छत्तीस वर्ष, एस सी एस टी पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष सवलत. Fee general O B C E W S पाचशे रुपये, S C S T E X S M transgender E B C महिला दोनशे पन्नास रुपये. अंतिम दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. घर बसल्या ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर किंवा कॉल करा. व्हॉट्सअप किंवा कॉल नंबर आठ सहा दोन चार आठ सात शून्य सहा सहा पाच किंवा आठ सहा सहा आठ पाच सात नऊ शून्य सहा एक. जॉब सारथी डॉट इन शैक्षणिक आणि नोकरी माहिती ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता आठ सहा दोन चार आठ सात शून्य सहा सहा पाच या नंबरवर आपले नाव आणि शहराचे नाव पाठवा. जॉब नोटिफिकेशनसाठी जवळच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा नंबर ॲड करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.